नमस्कार. नूतन कन्या प्रशालेतील मराठी विषयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती खडके मॅडम शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त होत आहेत. याप्रसंगी प्रशालेतील सौभाग्यवती आगळे मॅडम यांनी श्रीमती खडके मॅडम यांच्याविषयी व्यक्त केलेले मनोगत.
शाळा भरण्याच्या अगोदर खडकेबाई स्टाफ रूममध्ये दिसायच्या, स्मित हास्यानं त्या सर्वांचं स्वागत करायच्या आणि मी नवीनच होते आणि म्हणून मग मला त्यांच्याशी स्नेह निर्माण झाला माझा त्यांच्याशी. आणि मग तिथून मग आमचं तसं वयामध्ये फार अंतर आहे, पण तरीसुद्धा आम्ही एक मैत्रीभावानं एकमेकींशी जुडल्या गेलो आणि मग माझ्या बाकी सहकारी आणि त्या आमच्या दोघींना मैत्रिणी म्हणू लागल्या. मॅडमचे जो काही कामाची पद्धत आहे, जी काही कामाची तरा आहे, तर ती अगदी प्रामाणिक, सचोटीने, विद्यार्थिनींशी एकनिष्ठ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो काही स्वभाव आहे, मृदू स्वभाव, तर तो सर्व विद्यार्थिनींनाच नाही तर शिक्ष मुख्याध्यापकापासून तर सेवकापर्यंत, खिचडी बनवणाऱ्या से ज्या काही महिला आहेत त्यांच्यापर्यंत की सग सगळ्यांच्या आवडत्या म्हणजे आमच्या मंडलिक मॅडम, खडके मॅडम आहेत. शाळेतील जे काही विभाग मॅडमकडं मुख्याध्यापिका किंवा आपल्या व्यवस्थापनाने जे काही दिले असतील तर ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि कौशल्यपूर्ण रीतीने त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, कुठलेही आडेओढे न घेता. मग त्यामध्ये माता पालक शिक्षक संघामध्ये सुद्धा हा विभाग त्यांनी सांभाळलेला आहे. तसेच गर्ल गाईड त्यांनी जवळपास पाच ते सात वर्ष हा विभाग सांभाळला. म्हणजे या विभागामध्ये मीही त्यांच्यासोबत पाच ते सात वर्ष होते आणि मग या विभागामध्ये आम्ही ट्रेनिंगला सुद्धा सोबत गेलो तेव्हा अत्यंत सकाळी पाच वाजल्यापासून तर रात्री आठ वाजेपर्यंत आणि नंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच पद्धतीने ज्या काही कवायती असतील, जे काही आम्हाला ऍक्टिव्हिटी सांगितलेल्या असतील त्या अगदी आनंदाने आणि उत्साहाने मॅडमने केलेल्या मी पाहिलेल्या आहेत. म्हणजे वयालाही तरुणांनाही लाजवेल अशा पद्धतीने मॅडम आपल्या स्वतःवर जी काही जबाबदारी आलेली आहे ती अगदी कौशल्य रीतीने पूर्ण करताना मी त्यांना पाहिले. त्याचबरोबर प्रशालेत कुठल्याही नोकरीमध्ये सर्व कर्मचारी जे काही आखून दिलेलं राखून दिलेलं काम जे असतं दहा ते चार, दहा ते पाच या वेळेमध्ये त्याही अशी कशी जादू झाली, झाडं गेलं निघेसनी, मागे उरली सावली, मागे उरली सावली, या ओळी माझ्या मनात दोन तीन दिवसापासून येत होत्या आणि मला म्हणावंसं वाटतं की बहिणाबाई चौधरी अवघ्या तिसाव्या वर्षी विधवा झाल्या, मात्र त्यांनी दोन मुलांचा संसार खूप जबाबदारीने पेलला. त्यांनी समजलं नाही की मी स्त्री आहे, मी काय करणार आहे. त्याच पद्धतीने खडके मॅडमनी मला जसं ज्ञात आहे त्या पद्धतीने शशांक अगदीच आठवी नववीला असेल तर तेव्हापासून त्यांनी आईची आणि वडिलांची दोन्हीही भूमिका पार पाडलेली आहे. आता आपण सर्वसामान्यपणे विचार करतो की आईही असतात, वडीलही असतात, तरी सुद्धा मुलांना संस्कार लावणं खूप अवघड गोष्ट आहे आणि हे यशस्वी करणं हे त्याहीपेक्षा अवघड आहे. माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, इंजिनिअरिंगचं शिक्षण, त्याचबरोबर पुण्यासारख्या मोठ्या ठिकाणी त्याला शिक्षण देणं. आणि मला माहिती आहे त्या कशा कशा परिस्थितीमध्ये मुलाला संस्कार करत होत्या. पैशा पद्धतीने त्यांनी त्याचं शिक्षण पूर्ण केलं इंजिनिअरिंगचं आणि तसेच त्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभा केलं. ही एक स्त्रीसाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि ती सुद्धा आधाराशिवाय करणं ही त्याही पेक्षा मोठी गोष्ट आहे. म्हणून त्यांचा मला आदर वाटतो. त्याचबरोबर जे काही आपल्याला माहिती आहे की नवीन करन्सी आली आणि ऑनलाईन व्यवहार सुरू झाले आणि आम्ही सगळ्या आधुनिक जरी महिला असलो तरी पण असं कुचकुच करायचो की काय बाई आता ऑनलाईन कसं करायचं, ऑनलाईन कसं करायचं. आणि पहिला ऑनलाईन आर्थिक व्यवहार खडके मॅडमने केलेला. म्हणजे खडके मॅडम कधीच कुठल्याच गोष्टीमध्ये मागे राहायच्या नाहीत. आणि मला म्हणायचं काय एवढं, मी तर केलं बाई, मी दिले यांना, मी ऑटोवाल्याचे पैसे देते, मी ह्यांचे देते, त्यांचे देते. आणि आम्हाला अगदी नवल वाटायचं की खडके मॅडमने केलं म्हणजे आपल्याला पण जमणारच आहे सगळं. आणि म्हणून मॅडम काळालाही मागे सारत सगळ्या गोष्टींना सामोरे जायच्या आणि म्हणून त्यांचं मला विशेष कौतुक वाटतं. मॅडमचं दोन हजार एकोणवीसला एकोणीसच्या नंतर जो काही कोविड आला, जसं कुंडीकर सरांनी सांगितलं की त्यामध्ये आपण पाहतो की हजारो लोकांनी प्राण गमावला. मग ते कोट्याधीश असतील, करोडपती असतील, तिथे काही पैशाची गोष्टच नाहीये. मात्र इथे मॅडमकडे किंवा मॅडमला एवढ्या विद्यार्थिनींचे आशीर्वाद होते, तुम्हा आम्हासारख्या सर्वांच्या शुभेच्छा होत्या आणि याही मरणाच्या दाढेतून त्या सुखरूप परत आल्या. आणि त्यांना नंतर म्युकर मायसिस झाला तेव्हा तर मात्र आमचा जीव टांगणीला लागलेला होता की काय होणार मॅडमचं. आणि मॅडम अत्यंत मृदू स्वभावाच्या आणि घाबरत होत्या आणि आम्हाला वाटलं की आता काही खरं नाही. आणि मग आम्ही दोन चार दिवसाला मॅडमला व्हिडिओ कॉल करायचो आणि मॅडमला धीर द्यायचो की तुमच्या मुली वाट पाहतात, तुम्ही लवकर नीट होऊन शाळेत यायचे, तुमचा वर्ग, तुमचा पिरियड तुमची वाट पाहतोय. आणि मॅडम खरंच त्या सर्व विद्यार्थिनींच्या आशीर्वादाने, ईश्वराच्या आशीर्वादाने पुन्हा परत आल्या. आणि त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटत नाही की मॅडम आता अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करतात आणि अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करून रिटायर होतात. काल परवाचाच अनुभव सर्व विद्यार्थिनी म्हणत होते, तुम्ही असं कसं काय रिटायर व्हायला लागले, तुम्ही तर आणखीन काय जास्त म्हाताऱ्या पण झाल्या नाही. आणि म्हणून त्यांच्याकडे पाहून असं वाटत नाही की ते आता रिटायरमेंटला आलेले आहेत. भाषा शिक्षक असल्यामुळं त्यांच्यामध्ये जे काही विषय शिकवण्याची कला आहे त्या एक शीघ्रकवी आहेत हेही तुम्हाला सांगावं लागेल. आणि सर्व पातळ्यांवर त्या खऱ्या उतरलेल्या आहेत, त्या कुठंही कुठंच अडत नाहीत, न अडणाऱ्या अशा त्या खडकेबाई आहेत. आणि मग कुठली गोष्ट जर त्यांना येत नसेल तर त्या शिकूनच घेतात. या वयातही त्यांनी मला वाटतं सात आठ वर्षाखाली स्कूटी सुद्धा शिकली. म्हणजे त्यांच्यातील जी काही सृजनशीलता आहे तर त्यांना कुठलीही गोष्ट येत नाही मला हे शिकणं त्यांना नको वाटतं. त्यांनी या दहा वर्षाखाली त्यांनी मराठीमध्ये एम ए केलंय आणि ते सुद्धा अगदी चांगल्या पर्सेंटेजमध्ये त्या पास झालेल्या आहेत. म्हणजे त्या कुठेही मागं सरत नाहीत. म्हणून त्यांच्यातली काही जिद्द आहे ती आपल्या सर्वांना, आम्हा सर्व महिला भगिनींना भगिनींना एक आदर्श देणारी आहे. आणि मॅडमला सुंदर असं माहेर मिळालेलं आहे, सुंदर असं सासर मिळालेलं आहे. त्याचबरोबर इंजिनियर मुलगा आहे, सुविद्य पत्नी अंकिता ती सुद्धा इंजिनियर आहे, सुंदर सुनबाई त्यांनी घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या अगदी कुटुंब कौटुंबिक पातळीवरच्या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी एकटीनं पेललेल्या आहेत आणि त्या सुद्धा लिलया पेललेल्या आहेत. कुठल्याही गोष्टीमध्ये त्या एक महिला आहेत म्हणून कमी पडल्या नाहीत. म्हणून मॅडमसाठी आपण सर्वांनी जे शेष आहे ते विशेष आहे आणि म्हणून मॅडमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील ह्या माहेर सासरच्यांनी तेवढ्याच प्रेमळपणे पूर्ण करावेत असं मी एक प्रिय मैत्रीण म्हणून मी इच्छा आपल्यासमोर ठेवते. व्यासपीठाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.